Morshi तालुक्यातील नया वाठोडा येथील उपसरपंच दीपक बाभुळकर खड्डे बुजवण्याचे काम करीत आहेत. नया वाठोडा ते नेरपिंगळाई या मुख्य मार्गावरून दररोज हजारो नागरिकांचा प्रवास सुरू असतो. हा मार्ग चांगला ठेवण्याऐवजी जिल्हा परिषद सदस्य व बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे आता हाच मार्ग जीवघेणा ठरत आहे. या रोडवर असलेला ढवळ्या नदीवरील जमीनदोस्त पूल असल्याने त्या पुलावर ठिकठिकाणी लोखंडी सलाखी सरळ उभ्या झाल्या आहेत, तर मोठमोठे खड्डे पडले आहे. त्यामुळे या मार्गावर प्रवास करणे म्हणजे अपघातास आमंत्रण देण्यासारखे झाले असून पर्यायी मार्गाअभावी नागरिकांना जीव मुठीत घेऊन या रोडवर प्रवास करावा लागत आहे. नया वाठोडा ते नेरपिंगळाई मार्गावरील ढवळ्या पुलाचे बांधकाम विभाग व जिल्हा परिषद अधिकाराखाली येतो. हा पूल कितीतरी वर्षात पूर्णपणे जमीनदोस्त झाला आहे. पूल खचल्याने आता नदीतील पाणी रोडवरून जात आहे. नया वाठोडा गावालगत अनेक लहान मोठे गाव आहेत. या सर्व गावांना मूलभूत सोयी सुविधांकरिता नेरपिंगळाई एकमात्र पर्याय असून हाच एकमात्र रोड महत्त्वपूर्ण आहे. सदर मार्ग व्यवस्थित व सुविधापूर्ण असायला पाहिजे होता. मात्र या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे असून आता पूल जमीनदोस्त असल्याने त्याला देखील मोठमोठे खड्डे पडले आहे. पावसाळ्यात मात्र हा मार्ग पूर्णपणे पाण्याखाली जातो. चिखल व पुलावर मोठमोठे खड्डे यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. या प्रकरणी जिल्हा परिषद सदस्य व बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभारामुळे नया वाठोडा येथील उपसरपंच संतप्त असून आंदोलनाची तयारी बळकावली आहे. नया वाठोडा येथील नवनिर्वाचित ग्रामपंचायत उपसरपंच दीपक बाभुळकर यांनी स्वतःच्या खर्चातून व ग्राम वर्गणी करून सिमेंट गिट्टी विकत आणून व रोजगार सेवक बबलू अरबट यांनी रोजगार हमी योजना येथील मजुरांना आणून जमीनदोस्त पुलावरील खड्डे बुजवण्याचे काम करीत आहे. तसे हे काम बांधकाम विभाग व जिल्हा परिषदेचे असून नया वाठोडा येथील उपसरपंच बाभुळकर करीत आहे.
आज आमच्या येथे सर्व लोकसहभागातून इथे पुलाची डागडुगी चालू आहे. पुष्कळ दिवसापासून हा पूल इथे गड्डे पडलेले होते आणि याच्याकडे अधिकारी दुर्लक्ष असल्यामुळे हे स्वतः आम्हाला आमच्या गावच्या लोकवर्गणीतून हे काम करावं लागत आहे. गावातील लोकसहभागातून हे काम चालू आहे आणि पुष्कळ इथं अपघात झालेले आहे. भरपूर गावातील पाहुणे वगैरे आणि महिला, अपंग लोक भरपूर पडलेले आहे इथे आणि भरपूर नुकसान झालेले आहे. काही लोकांचे महागडे मोबाईल वगैरे या नदीमध्ये वाहून गेलेले आहे. तरी आता हा पूल पुष्कळच खराब झालेला असल्यामुळे आता हे लोकवर्गणीतून आम्ही ग्रामपंचायत हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि हे आज पूर्ण होऊन जाईल. तरी या पुलाकडे जिल्हा परिषदने लक्ष द्यावे आणि Amravati जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर यांनी सुद्धा यांच्याकडे लक्ष द्यावे आणि पुलाचे काम त्वरित सुरू करावे ही ग्रामपंचायत नयावाडा यांची मी विनंती करतो.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.